नमस्कार मित्रांनो. मोदी सरकारनी मोठ्या धाडसानी आणि कल्पकतेनी मंजूर करवून घेतलेल्या वक्फ कायद्याला सर्वोच्च दणका मिळण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालयाने असं सूचित केलं की या कायद्याला जरी रद्द करता येणं अवघड असलं, कारण कायदा करणं हा संसदेचा मूलभूत अधिकार आहे आणि एवढ्या सगळ्या प्रक्रियेनंतर एक कायदा JPC करून, JPCत सगळ्या गोष्टींची सुनावणी होऊन कायदा झाल्यानंतर तो कायदा रद्द करणं अवघड असलं तरी या कायद्याच्या काही तरतुदींची अंमलबजावणी, त्याला स्थगिती देण्याचं काम सर्वोच्च न्यायालय करू शकतं. खरं तर याच्याबाबत अंतरिम निर्णय आजच येणार होता, पण सरकारी वकील तुषार मेहता यांनी आपल्याला काही म्हणणं मांडायचं आहे यासाठी वेळ मागितला आणि बहुधा तो उद्या गुरुवारी म्हणजे तो वेळ सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस खन्ना हे पुढच्या महिन्यात म्हणजे आणखीन जवळपास महिनाभराने, महिनाही नाही, महिन्यापेक्षा थोडं कमी, निवृत्त होत आहेत. त्यांच्या जागी जस्टिस गवई त्यांची जागा घेणार आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाला याच्यातल्या 2-3 मुद्द्यांबाबत त्यांनी गहन चिंता व्यक्त केलेली आहे. त्यातला एक मुद्दा आहे तो म्हणजे याच्यामध्ये वक्फ एकदा केलेली प्रॉपर्टी जर सरकार डी नोटिफाय करू शकणार असेल, म्हणजे ती वक्फ नाही असं जर सरकार ठरवू शकणार असेल, तर हा एका प्रकारे इस्लामचा भंग होतो. कारण इस्लाममध्ये अशी मान्यता आहे की एकदा तुम्ही एखादी गोष्ट धर्मादाय संस्थेला दिली की ती कायमची धर्मादाय होते, तिला कोणीही उलट घेऊ शकत नाही. म्हणजे मी दान दिलेली वस्तू मी परत घेऊ शकत नाही किंवा अन्य कोणीही परत घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे जर या वक्फ कायद्यामध्ये असं जर समोर आलं की सरकारनी किंवा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी, जो तिकडचा जिल्हाधिकारी न्यायदंडाधिकारी आहे, त्यांनी समजा कोणीतरी वक्फ केलेली प्रॉपर्टी वक्फ नाही असा निर्णय दिला, तर एका प्रकारे हा इस्लाम या धर्मपालनाच्या आड येऊ शकतो आणि ज्याला घटनेचं बेसिक स्ट्रक्चर म्हणतात आणि याच्यामध्ये जी सप्त स्वातंत्र्य अधिकार आहेत त्याच्यापैकी आपल्याला हवा तो धर्म पालन करायचा अधिकार आहे आणि या धर्मपालनामध्ये काही व्यत्यय येऊ शकतो का, अशा प्रकारची शंका सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलेली आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की या वक्फ बोर्डाच्या सेंट्रल वक्फ काउन्सिलवर बिगर मुस्लिम सदस्यांच्या नेमणुकीबाबतही, की एखाद्या मुस्लिम धर्मीय संस्थेवर बिगर मुस्लिम झाले तर मग तो त्या धर्माच्या आड येऊ शकतो का, या दोन मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालय अंतरिम निकालात भाष्य करणार आहे. आता या सगळ्या गोष्टी आवश्यक का आहेत ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. याच्यासाठी याच्या बाजूचे वकील अर्थात आहेत ते आपले काँग्रेसचे आणि समाजवादी पक्षाचे अभिषेक मनु सिंघवी आणि कपिल सिब्बल. उद्धव ठाकरेंचे वकीलही हेच होते. त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामुळे बेसिक स्ट्रक्चरचा भंग होतो. एक ज्याला समानतेचा अधिकार आहे सगळ्या लोकांना, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही लिंगाचा, कोणत्याही पंथाचा असला तरी सगळ्यांना समान वागणूक, ही समान वागणूक मिळत नाही आणि धर्मपालनाचा अधिकार आहे त्याच्यात भंग होतो. आता या तरतुदी का करण्यात आला मित्रांनो, लक्षात घ्या. वक्फवाल्यांचं म्हणणं आहे की जे मशिदी, दर्गे वगैरे अशा सगळ्या कब्रस्तान, अशा ज्या संस्था, अशा ज्या गोष्टी आहेत या ठिकाणची काही ते दान केल्याची नोंद नाही आहे, पण वर्षानुवर्ष तिथे नमाज पडली जाते, तिथे उरूस भरतो, तिथे ज्या काही गोष्टी होतात त्याच्यातनं हे सिद्ध होतं की ही जागा मुसलमानांकडनं वापरण्यात येते आणि त्यामुळे त्याची काही पावती, पुस्तक, नोंद नसली आणि त्याच्यावर दुसरं कोणी राहत असलं तरी ती जागा वक्फ केलेली आहे हे मानायला सबळ कारण आहे. आणि त्यामुळे जेव्हा जिल्हाधिकारी जर त्याच्या विरोधात निर्णय देऊ शकला, कारण याच्यासाठी काही पुरावा नाही आहे वक्फ केल्याचा, तर याच्यामुळे त्या धर्मपालनात अडचण येऊ शकते. आता बघा, जेव्हा हा कायदा नव्हता तेव्हाही लाखो एकर जमीन, हजारो एकर जमीन वक्फची बिगर मुस्लिमांनी लाटली. ती लाटली म्हणजे या वक्फचे मुतवल्ली वगैरे जे काही सगळे लोक आहेत, मॅनेजर, त्यांनीच ही जमीन भ्रष्टाचार करून, पैसा खाऊन बिगर मुसलमानांना व्यावसायिक गोष्टीसाठी देऊन टाकली किंवा मग अत्यल्प भाड्यात, म्हणजे जिकडनं कोट्यावधी रुपये भाडं येईल अशा गोष्टींसाठी काही हजार रुपये, काही लाख रुपये भाडं देऊन, पण प्रत्यक्षात मधले पैसे कमिशन खाऊन ही देण्यात आली होती.
2013 साली UPA सरकारने घाईघाईंनी लांगुल चालन करण्यासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी जो कायदा केला, त्याच्यानंतर या तरतुदींचा फायदा घेऊन की वक्फमध्ये नोंद नसली तरी चालेल, पण त्याच्यावर दावा करता येईल. वक्फ असल्याचे टोटल ॲसेट्स आहेत, मालमत्ता आहेत, जमिनी आहेत, त्यांची संख्या दुपटीने वाढली. अनेक ठिकाणी आत्ताही तामिळनाडूमध्ये आणखीन एक झालं, अख्खं गावच्या गाव वक्फची प्रॉपर्टी आहे म्हणून घोषित करण्यात आलं आणि गावकऱ्यांना सांगितलं की घर विका, नाही तर मग यांना वक्फच्या न्यायालयात येऊन तुम्ही अपील करा, लवादात येऊन अपील करा. आणि या गोष्टी होऊ नयेत म्हणून मोदी सरकारने ती तरतूद केलेली आहे. पण जर संसदेच्या लोकप्रतिनिधींना किंमत दिली गेली नाही आणि ज्या योग्य गोष्टीसाठी ही तरतूद केली आहे, कारण उद्या कोणतरी म्हणेल की एकेकाळी आम्ही संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य केलं आहे आणि कोणीतरी अख्खा देशच वक्फ करून टाकलाय आणि हा देशच आमचा आहे, असंही म्हणू शकतो. आणि त्याचा काही पुरावा काय काही नाही, कारण तेव्हा काही पुरावा वगैरे नव्हतं, कोणीतरी कुठेतरी नमूद केलं होतं, कोणीतरी इच्छा व्यक्त केली होती, असा काही दृष्टांत कोणाला आहे या कारणास्तव, आणि हा त्याचा धोका आहे. दुसरी गोष्ट त्याच्यात त्यांनी सांगितले की मुसलमानांच्या संस्थेवर बिगर मुसलमान कसे, आणि ते उद्धव ठाकरे म्हणजे सर्वोच्च न्यायालय उद्धव ठाकरे जे म्हणतात तीच हे करतात. उद्या हिंदूंच्या मंदिरांवर मुसलमान बसवले तर चालतील काय, ते एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मुसलमानांसाठीही चॅरिटेबल ट्रस्ट धर्मादाय संस्थांचा कायदा आहे. धर्मादाय संस्थेच्या चॅरिटेबल ट्रस्ट ॲक्टनुसार हिंदू धर्मीय किंवा त्याच्यातले ब्राह्मण असतील, त्याच्यातले कायस्थ असतील, त्याच्यातले जैन असतील, शीख असतील, इतर कोणीचे जातीचे लोक असतील, एक तर स्वतःचा धार्मिक ट्रस्ट करू शकते किंवा स्वतःच्या जातीचा ट्रस्ट करू शकते. आणि या ट्रस्टचं सगळी जी देखरेख आहे, व्यवस्थापन आहे, ते सगळं स्वतःच्या जातीच्या, स्वतःच्या धर्माच्या लोकांना देऊ शकते. आणि त्या धर्माच्या नीतिनियमानुसार त्या ट्रस्टचं कामकाज होतं. आता एकूणच या ट्रस्टचं कामकाज नियमानुसार होतंय की नाही हे बघायला जी चॅरिटी कमिशनर ही पोझिशन आहे, ती चॅरिटी कमिशनर काही त्या पंथाचा, त्या जातीचा, त्या धर्माचा असेलच असं नाही. आणि खरं तर मुसलमानांनीही या वक्फच्या जे करायच्याऐवजी धर्मादाय गोष्ट करायची असेल तर जो कायदा होता त्या कायद्याचा वापर करायला हवा. पण असं चित्र व्यक्त केलं गेलं की मुसलमानांसाठी शरिया महत्त्वाचा, त्यांच्यासाठी देशाचा कायदा कमी महत्त्वाचा. आत्ता या वक्फ कायद्यामध्ये ती गोष्ट केलेली आहे की जर मुसलमानांना आपली प्रॉपर्टी दान करायची असेल समाजकार्यासाठी, चांगल्या गोष्टींसाठी, तर ते देखील चॅरिटेबल ट्रस्ट बनवून, धर्मादाय संस्था बनवून त्या गोष्टी करू शकतात. म्हणजे मुसलमानांनी वक्फच करायला पाहिजे अशी काही अट आता उरलेली नाहीये.
पण चॅरिटी कमिशनर कोणीही असू शकतो, तो हिंदू असू शकतो, मुसलमान असू शकतो, ख्रिश्चन असू शकतो. आणि हा मुसलमान किंवा ख्रिश्चन चॅरिटी कमिशनर हिंदू धर्मादाय संस्थेच्या किंवा हिंदू चॅरिटी ऑर्गनायझेशनच्या त्याच्यावर तो देखरेख करू शकतो. याच्यातनं काही हिंदूंच्या धर्मपालनात काही अडचण येत नाही किंवा मुसलमानांच्या काही ख्रिश्चनांच्या धर्मपालनात अडचण येत नाही. इथे वक्फच्या याच्यात केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितलं की याच्यामध्ये इस्लाम धर्माच्या संस्थेमध्ये हस्तक्षेप करायचा कुठेही उद्देश नाही आहे. मुसलमानांनी वक्फ केलेली गोष्ट त्याची जी व्यवस्थापन बघणारे आहेत ते सगळे मुसलमान असणार आहेत, म्हणजे त्याचे मॅनेजर आहेत ते मुसलमान असणार आहेत, त्याचा विनियोग कसा होतोय त्याच्यावर लक्ष ठेवणारे मुसलमान असणार आहेत. पण खास करून जिथे मुस्लिम आणि बिगर मुस्लिम यांच्यात संबंध येतो किंवा बिगर मुस्लिमांच्या घरांवर मुस्लिम लोक दावा करतात आणि वक्फ त्याची ऑर्डर काढतं आणि तिथे जर सगळे मुसलमान असेल तर साहजिकच आहे की ते आपल्याच लोकांना त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचं काम करणार. आणि हे होऊ नये म्हणून ती जी सुप्रीम काउन्सिल आहे, राष्ट्रीय स्तरावरची बॉडी आहे, त्याच्यावर बिगर मुस्लिम पदं आणि त्याच्यात मेजॉरिटी मुसलमानांचीच असणार आहे. पण त्याच्यामुळे जर मूलभूत अधिकारांचा भंग होतो असं जर कोणाला वाटत असेल तर मला चिंता वाटते की ज्या गोष्टी देशात चालू आहेत, दंगे चालू आहेत, कारण आमच्या मनासारखं नाही झालं की आम्ही रस्त्यात उतरणार, आम्ही कायदा हातात घेणार, जाळपोळ करणार, वाटेल दगडफेक करणार, या अशा धमकावण्याच्या गोष्टींची दखल घेण्यासारखं, त्यांच्यापुढे झुकण्यासारखं आहे. मोदी सरकार जिथे झुकलं नाही तिथे जर न्यायव्यवस्थेने मोदी सरकारला झुकायला लागलं, ठीक आहे, तो अंतरिम आदेश असेल, त्याच्या अंमलबजावणीला विरोध काहीतरी त्याला तांत्रिक हे करता येईल, पण याच्यातनं जो संदेश जातो तो असा जातो की तुम्ही हिंसाचार केला, तुम्ही जर जाळपोळ केलीत तर या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशालाही, त्याच्या सरकारलाही त्याच्या इच्छेविरुद्ध झुकावं लागतं आणि असं जर झालं तर तो पायंडा पडेल, तो चांगला नसेल. आणि म्हणून उद्या परवा जेव्हा केव्हा सर्वोच्च न्यायालयाच्यावर काय निकाल देते ते बघणं, त्याचा अभ्यास करणं, त्याच्याबद्दल व्यक्त होणं त्यानंतर हे महत्त्वाचं असणार आहे. पण या मुद्द्यांवर शंका उपस्थित करून मनात शंकेची पाल मात्र निश्चित चुकचुकलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.